सर्वोच्च न्यायालय यांना सप्रेम नमस्कार. सत्य ही न्यायाची पहिली पायरी असून ज्याचे अंतःकरण निर्मळ आहे तोच प्रामाणिक न्यायदाता होऊ हा समस्त मानवतेचा जागर करणारा संदेश दिला आहे तथागत गौतम बुद्ध यांनी. आमच्या अमरावतीच्या रामकृष्ण सूर्यभान उपाख्य दादासाहेब आणि कमलताई गवई यांच्या कुटुंबियांनी या विचारांचा वारसा अव्याहतपणे जपला, तादात्म्यतेने अंमलात आणला. त्यातून कित्येक वंचितांच्या आयुष्यात प्रकाश किरणांचा प्रवेश झाला. ती देदीप्यमान वाट नेटाने पुढे नेणाऱ्या निग्रही समाज amravati जिल्हा वकील संघाला अतिशय आनंद होतो आहे. आपण भारताचे सरन्यायाधीश होणे हा केवळ एका व्यक्तीच्या चौकटीचा विस्तार नाही, वंचितांच्या सामाजिक संघर्षाचे आणि भारतीय लोकशाहीतील यशस्वी परिवर्तनाचे ते मूल्याधारित प्रतीक आहे. होय, या सत्काराने आम्हीच थोर झालो आहोत, आम्ही भावविभोर झालो आहोत. निस्पृहता हा न्यायदानाचा मूळ गाभा असतो. अतिरागात वा अतिलोभात केलेली कृती संहितेने न्यायसंगत ठरवलेली नाही. आम्ही आज जे सन्मानपत्र प्रदान करताना कुठल्याही अतिवादाने नव्हे तर समाजशील, न्यायशील आणि सत्शील महनीयाबद्दलच्या आदराने अभिभूत झालो आहोत. आमच्या भावना म्हणजे कुठलेही स्तुतीपत्र नव्हे, सामाजिक अभिसरणाच्या कार्यात स्वतःला झोकावून देणाऱ्या एका सजग भारतीय नागरिकाला विनम्र समाज घटकांनी केलेला हा प्रणिपात आहे. अंतःकरणातून उमटलेला विश्वास आणि कृतज्ञतेचे प्रतिबिंब म्हणून आमच्या कृतीकडे बघता येईल. महोदय, आपल्या जीवनाचा आरंभ amravati त 24 नोव्हेंबर 1960 रोजी झाला. सामाजिक समता, प्रेरणा आणि प्रबुद्धतेची जपणूक हे आपल्या कुटुंबाचे वैशिष्ट्य राहिले. आपले पिताश्री रामकृष्ण सूर्यभान गवई हे केवळ राजकीय व्यक्तिमत्व नव्हते, आंबेडकरी समाजातील स्वाभिमानाचा झेंडा ताकदीने उचलून धरणारे कर्तृत्व संपन्न नेतृत्व म्हणून जगाने त्यांचे कार्य अनुभवले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली बालपणापासूनच आपल्या व्यक्तिमत्वाला समता आणि बंधुतेचे कोंदण लाभले. अभिनिवेशाचा त्याग आणि स्वाभिमानाचा स्वीकार हे आपल्या आयुष्याचे मर्म बनले. होय, या सत्काराने आम्हीच सकारात्मक सामाजिक बंडखोर झालो आहोत, आम्ही भावविभोर झालो आहोत.
विद्यार्थी दशेत आपल्याला एका सहअध्यायाने प्रश्न केला होता, भूषण, इतक्या सातत्याने अभ्यास करून नक्की काय मिळेल? त्यावर आपले जेवढे शांत तेवढेच खंबीर उत्तर होते, न्याय मिळेल, स्वतःला आणि समाजालाही. एका उत्तुंग प्रवासाची भक्कम पाय त्या अविस्मरणीय क्षणात सामावली होती. आपण नागपूर विद्यापीठातून विधी पदवी प्राप्त करून प्रारंभ केला. विदर्भातील ग्रामीण भागातून येणाऱ्या अनेक खटल्यांत कावा अनुभवता आला. होय, या सत्कार्याने उकाड्यानंतरचा पाऊस घनघोर झालो आहोत, आम्ही भावविभोर झालो आहोत. महोदय, आपल्या आयुष्यात संघर्ष आला, पण तो रागात परावर्तित झाला नाही. तेज आले, पण आपल्याला दंभ शिवला नाही. ती जितकी तीव्र आहे, जितकी तीव्र आहे, तितकीच भाषा मात्र सौम्य. आपले आयुष्य म्हणजे न्याय, समता आणि विवेकाचे मूर्त रूप आहे. आपण आमच्यासाठी न्यायवाटेवरील दीपस्तंभ आहात. आपला सन्मान हा न्यायप्रेमी, संविधाननिष्ठ आणि लोकाभिमुख भारतीयत्वाचाच गौरव आहे. या सन्मान क्षणी परिश्रम, शिस्त आणि नैतिक मूल्यांना कुर्निसात करीत आहोत. हा संयमाचा सत्कार आहे आणि सुसंवाद समन्वयाचाही. बौद्धिक प्रगल्भतेला दिलेली ही सलामी असेल तर विनयशील, निगर्वी आणि समताधिष्ठित झपाटलेपणाला दिलेली मानवंदनाही आहे.
तथागतांची करुणा आणि बाबासाहेबांच्या क्रांतिधारणेचा अद्भुत संगम आपल्या व्यक्तिमत्वात आहे. वैदर्भीय न्यायव्यवस्थेचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा amravati जिल्हा वकील संघाने आपला सत्कार समारोह आयोजित करून नव्या पिढीला प्रेरणा देण्याची भूमिका नेमकेपणे पार पाडली होती याची दखल घेतली जाईल. आदर्शांचे विस्मरण होऊ न देण्याचा कृतसंकल्पाचा हा विनयशील प्रयत्न आहे. पुढील आयुष्यात आपल्याला लखलखीत कार्यसिद्धी, दीर्घायुरारोग्य, शांतता आणि मनाची प्रसन्नता लाभो या प्रार्थनेसह आम्ही amravati जिल्हा वकील संघाच्या वतीने हे मानपत्र प्रदान करीत आहोत. आपल्या कर्तृत्वाला कृतज्ञतेची सलामी देत आहोत. होय, या सत्काराने आम्हीच प्रगतीचे दोर झालो आहोत, आम्ही भावविभोर झालो आहोत. जय हिंद.
धन्यवाद मॅडम. आपण ज्या अनमोल क्षणाची म्हणजेच सत्कार समारंभाची वाट पाहत होतो तो क्षण आता आला आहे. सर्वप्रथम या थोर व्यक्तिमत्वाला घडविणाऱ्या श्रद्धेय मातोश्री डॉक्टर कमलताई गवई यांचा सत्कार करणे हे क्रमप्राप्त ठरते. करिता मी advocate Chede, advocate Neeta Tikhile, advocate Harsha Patil, advocate Trupti Dubey यांना विनंती करतो की माननीय डॉक्टर कमलताई गवई यांचे यथोचित सत्कार करावा.